30 तारखेला संध्याकाळी 6 वाजता व्हिडिओ काढला आहे. पाणी बघा गोदावरी नदीचं आता कमी झालं आहे. काल आपण बघितलं या पुलावर पाणी होतं परवा. काल झाडी वनस्पती अडकली होती याच्यावर. व्हिडिओमध्ये लिंक दिलेला आहे त्याचा. आज पाणी कमी झालंय. समोर या काट्या दिसते तिथपर्यंत पाणी होतं पुराचं. या प्लॅस्टिकच्या पिशव्या अडकेला आहे. हे मासे बघा बरेचसे पकडले.